नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. मुख्यमंत्री फडणवीस नुसते गेले पाहून, जागरूक नागरिक मात्र पूरग्रस्तांसाठी आले धावून. पूरग्रस्त सहायता समन्वय समिती पुणे व चिचोंडी ग्रामस्थ यांच्या वतीने मागील काळात पावसाने नुकसान झालेले व सोयाबीनची गंजीला आग लागून झालेल्या पीडित कुटुंबाला खत बी व 17,000 रुपये आर्थिक मदत वाटप करण्यात आला आहे. यावेळी चिचोंडी ग्रामस्थांनी 7,000 रुपये व खत बियाची बॅग तर पूरग्रस्त सहायता समन्वय समिती पुणे यांच्या वतीने विठ्ठल शिंगरुपे मदत वाटप करण्यात आले. संदीप गोविंद बिरादार यांची म्हैस पुरामुळे दगावल्यामुळे 2100 रुपये पूरग्रस्त सहायता समितीकडून मदत. दिलीप गणापुरे यांनी नदीकाठाची जमीन खोतीने केली होती. त्या शेतीचे पुराने नुकसान झाले होते. त्यात त्यांच्या घरची चोरी झाली. त्यामुळे अशा परिस्थितीत त्यांना मदत म्हणून 2 बॅग खत आणि 1 बॅग बियाणं अशी मदत केली. निलंगा तालुक्यातील चिचोंडी येथील उपसरपंच लिंबराज बिराजदार यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या या उपक्रमाला ग्रामस्थ व पूरग्रस्त सहायता समिती यांनी सहकार्य केल्याने संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळाली. एकीकडे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली, मात्र आर्थिक मदत मिळाली नसल्याने येथील नागरिकांनी लोकसहभागातून मदत केल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी येथील सरपंच भाग्यश्री कोसले, नानासाहेब बिरादार, उपसरपंच लिंबराज बिरादार, अर्जुन गणापुरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंडित धुमाळ, सिद्धेश्वर चव्हाण यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
मक्केशाह मस्जिदीने सांभाळले होते डेक्कन कॉर्नरला आपल्या मुख्तारभाई शेख यांच्या ह्याच्या खाली, म्हणजे त्यांच्या सहकार्याने. आतापर्यंत जे जे काही आपले कुठलेही सोशल मीडियावरती वगैरे त्याचे काही जाहिरात नसते. आज रोजी संदीप बर्वे किंवा नीलम पंडित किंवा मुख्तारभाई अब्बास यांच्या जर तुम्ही गुगलवर किंवा यूट्यूबवरती तुम्ही सर्च मारला तर यांचे तुम्हाला पूर्ण कार्य मिळून जाईल. ते जे काही आहे ते न्यूज चॅनलनी किंवा इतर लोकांनी जे हे केलेलं आहे, मीडियावरती व्हायरल केलेलं आहे, त्या माध्यमातूनच त्यांना वैयक्तिक त्यांनी कुठल्याही पद्धतीचा आजपर्यंत केलेल्या कार्याची जाहिरात केली नाही आणि त्यांचा हा हेतूही नव्हता. पण केवळ आपणाला आपण केलेलं कार्य त्याच्यापर्यंत पोहोचावे एवढा एकमेव हेतू आहे. धन्यवाद.